नमस्कार, मी संदेश बबन लहाने, मुक्काम पोस्ट जायगाव, तालुका Sinnar, जिल्हा नाशिक. तर माझा स्टोनचा खूप मोठा आजार होता आणि मला पित्ताशयामध्ये पण खूप स्टोन होते आणि ते पित्ताशयातले खडे डॉक्टर स्वामी बनवस गाव आणि तालुका पालम, जिल्हा परभणी यांच्याकडे आल्यानंतर एक महिन्यामध्ये माझे पित्ताचे खडे विरघळून गेले आणि लिव्हरला सूज पण कमी झालेली, प्रोस्टेट कॅल्सिफिकेशन ते पण कमी झालेलं आणि स्प्लीनला सूज होती ती पण कमी झाली.
परभणी. फिकेशन क्लीन्स.
त्यामुळे मला खूप त्यांचा ते गुण पडला त्या औषधांचा. तरी अजून पण लोकांनी त्या गोष्टीचा लाभ घ्यावा, डॉक्टरांकडे जावा असं.
होमिओपॅथिक इलाज घेतला.
होमिओपॅथिक इलाज घेतला मी.
किती दिवस घेतला?
एक महिन्यात मी एकदम क्लिअर झालो.
ठीक, ओके. मी आपला रिपोर्ट दाखवतो. हा आपला पूर्वीचा रिपोर्ट, बरोबर. त्याच्यामध्ये fatty infiltration of liver, लिव्हरला सूज होती आणि फ्यू कॅलिक्युला पित्ताशयामध्ये 2 ते 3 खडे होते. लार्जेस्ट मेजरिंग 8 mmचा होता, GB लुमेनला होता पित्ताशयाच्या पिशवीमध्ये खडा. बाकी किडनी स्टोन होते बरेच असे 21 mmचे दोन्ही साईडला किडनीच्या, आणि प्लस स्प्लीनला सूज पण होती आणि प्रोस्टेटिक कॅल्सिफिकेशन पण होतं, प्रोस्टेटला कॅल्सिफिकेशन निर्माण होत होतं. तर तुम्ही होमिओपॅथिक विलाज एक महिन्याचा विलाज घेतला बनवसला डॉक्टर स्वामीकडे आणि एका महिन्यामध्येच सोनोग्राफी करून आलात, तर त्याच्यामध्ये पित्ताशयाचे खडे पूर्ण विरघळून गेले, जे की 2-3 होते, 8 mmचा लार्जेस्ट साईज होता अप्रॉक्सिमेट सगळे, ते क्लिअर झाले. fattyliver सूज कमी झाली, प्रोस्टेटिक कॅल्सिफिकेशन कमी झालं आणि स्प्लीनची सूज पण कमी झाली एका महिन्यामध्ये. आता फक्त किडनी स्टोन राहिलेले आहेत, त्याची पण थोडी साईज जरा कमी झाली आहे, 3च राहिलेत. आपण आता होमिओपॅथिक इलाज कंटिन्यू करूयात, बरोबर. तर तुम्हाला काय अनुभव आला इथं, काय संदेश द्याल पेशंटला?
पेशंटला असा संदेश द्यायचा आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये सुद्धा असं कुठं औषध नाही, असं हे स्वामी डॉक्टरांकडे मिळतं ते औषध आणि होमिओपॅथिक औषध मिळतं.
होमिओपॅथिक,
सर्वांनी त्या गोष्टी, ज्यांना आजार असेल त्यांनी या गोष्टीचा यांच्याकडून येऊन त्याचा सॉल्व्ह करून घ्यायचं.
बरोबर. म्हणजे पित्ताशयाच्या खड्याला विलाज एकच आहे,
100% विलाज आहे.
होमिओपॅथिक विलाज.
हो.
बरोबर. म्हणजे तुमचं ऑपरेशन टळलं.
हो, 100% ऑपरेशन टळलं. माझा खूप खर्च पण वाचला. साधारण 2.5 लाख रुपये खर्च झाला असता तो माझा 2-4 हजारामध्ये होऊन गेलं.
ओके, समाधानी आहे तुम्ही इथून?
हो, खूप समाधानी आहेत.
ओके, धन्यवाद.
ओके.